डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्याचे माजी आमदार, ज्येष्ठ भाजप नेते आणि सहकार क्षेत्रातील खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे सिद्रामप्पा मलकप्पा पाटील वय 88 यांचे गुरुवारी रात्री सोलापुरातील खासगी रुग्णालयात अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या निधनाने akkalkot तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात राजकीय, सामाजिक आणि सहकारी क्षेत्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर शुक्रवारी दुपारी 3 वाजता त्यांच्या मूळ गावी कुमठे येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना गुरुवारी रात्री 8:17 त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 88व्या वर्षीही ते सामाजिक कार्यात सक्रिय होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय आणि राज्यस्तरीय नेत्यांनी पाटील यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. सिद्रामप्पा पाटील यांनी akkalkot तालुक्यात भारतीय जनता पक्षाची पायाभरणी केली. कैलासवासीय बाबासाहेब तानवडे यांच्या निधनानंतर भाजपला तालुक्यात बळकट करण्याची धुरा त्यांनी समर्थपणे उचलली. शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनतेसाठी कार्य करणारे एक प्रामाणिक आणि सेवाभावी नेतृत्व आता काळाच्या पडद्याआड गेले, अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. पाटील यांचा जन्म 25 मे 1941 रोजी akkalkot तालुक्यातील कुमठे येथे झाला. शेतकरी कुटुंबातील ते सुपुत्र होते. गरिबी, प्रतिकूल परिस्थिती आणि संघर्ष यांचा सामना करत त्यांनी सामाजिक कार्यातून आपली वाटचाल सुरू केली. खेड्यापाड्यातील जनतेवर होणारे अन्याय, भ्रष्टाचार आणि योजनांपासून वंचित राहणाऱ्या गरिबांचा प्रश्न त्यांनी तरुण वयातच ओळखला आणि त्यावर लढा देण्याचा निर्धार केला. त्यांची राजकीय कारकीर्द ग्रामपंचायतीपासून सुरू झाली. 1962 मध्ये कुमठे गट ग्रामपंचायत कोरसेगाव सरपंच म्हणून त्यांनी 15 वर्ष काम केले. त्यानंतर 1972 मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून प्रवेश केला आणि तब्बल 30 वर्ष जनतेचा प्रतिनिधी म्हणून कार्य केले. शिक्षण आणि आरोग्य समितीचे सभापती तसेच जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. सोलापूर बार्शी मध्यवर्ती सहकारी बँकेशी त्यांचा 35 वर्षांचा संबंध राहिला. बँकेचे संचालक आणि नंतर उपाध्यक्ष म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या पतपुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. साखर उद्योगात त्यांनी निर्णायक भूमिका निभावली. श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक संचालक म्हणून केवळ 11 महिन्यात कारखान्याची उभारणी पूर्ण केली आणि पहिल्याच हंगामात विक्रमी उत्पादन करीत देशपातळीवरील प्रथम क्रमांकाचा सन्मान मिळवला.
कृषी उत्पन्न बाजार समितीवर त्यांनी दीर्घकाळ संचालक आणि सभापती म्हणून काम केले. 1982 ते 1987 दरम्यान बाजारपेठ शहराजवळ स्थलांतरित करून शेतकरी ते व्यापाऱ्यांसाठी सुसज्ज सुविधा निर्माण केल्या. 2023 मध्ये त्यांची पुन्हा सभापती म्हणून निवड झाली होती. शेवटच्या दिवसापर्यंत ते या पदावर कार्यरत होते. राजकीय आयुष्याच्या सुरुवातीला ते काँग्रेस पक्षाशी संबंधित होते. मात्र नंतर akkalkot तालुक्याचा विकास आणि सर्वसामान्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा या हेतूने त्यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपात प्रवेश केला. त्यानंतर akkalkot तालुक्यात भाजपची घडी मजबूत करत पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायती आणि सहकारी संस्था या सर्व पातळ्यांवर भगवा फडकविला. 1992 ते 1997 दरम्यान ते पंचायत समितीचे सभापती होते. त्यांच्या कार्यकाळात ग्रामीण भागातील पाणीपुरवठा, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात लक्षणीय कामे झाली. शेतकऱ्यांचा पिंड असलेल्या पाटील यांनी भीमा, सीना, हरणा आणि बोरी नदीकाठच्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याची सुविधा मिळावी म्हणून मोठा प्रयत्न केला. त्यांच्या पुढाकाराने जिल्हा बँकेकडून पाईपलाईन प्रकल्पांना पतपुरवठा मिळवून तालुक्यात हरित क्रांती घडवली. त्यांचा राजकीय प्रवास संघर्षमय होता. कार्यकर्त्यांच्या हक्कांसाठी आणि सामान्यांच्या प्रश्नांसाठी त्यांनी अनेक वेळा प्राणघातक हल्ल्यांनाही तोंड दिले. तरीही ते जनसेवेत कायम ठाम राहिले. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे आणि निर्भीड भूमिकेमुळे ते कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय होते. 2009 मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या विश्वासाने त्यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि akkalkot विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विजय मिळवला. त्यांच्या विजयाने तालुक्यात भाजपला नवी दिशा मिळाली. त्यांनी आमदार पदाच्या काळात तालुक्यातील पायाभूत सुविधा, रस्ते, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामे केली. त्यांच्या नेतृत्वाखाली akkalkot तालुका राजकीयदृष्ट्या सक्षम बनला. त्यांनी संघटन शक्ती, सहकार भाव आणि सर्वसमावेशक विकास यावर भर दिला. कार्यकर्त्यांशी त्यांनी कौटुंबिक नाते जपले. शिस्तबद्ध, मनमिळाऊ आणि सौम्य स्वभावामुळे ते सर्व पक्षांमध्ये आदरास पात्र ठरले. गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक होते. मुंडे यांच्या विचारसरणीचा प्रभाव त्यांच्या कार्यपद्धतीत स्पष्टपणे दिसत असे. संघटन आणि विकास यांचा सुंदर संगम साधत त्यांनी akkalkot तालुक्यात राजकीय परिवर्तन घडवले. सिद्रामप्पा पाटील यांचे आयुष्य म्हणजे संघर्ष, सहकार आणि जनसेवेची अखंड गाथा होती. ग्रामविकासापासून ते विधानसभा पातळीपर्यंत त्यांनी akkalkot तालुक्याच्या विकासाला नवी दिशा दिली.
त्यांच्या जाण्याने akkalkot तालुक्यातील राजकारणातील एक सुवर्ण काळ संपला, अशी भावना नागरिकांमधून व्यक्त होतीये. मान्यवरांच्या प्रतिक्रिया. मार्गदर्शक नेतृत्व हरपले. तालुक्यात माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांची ओळख पोलादी पुरुष म्हणूनच होती. तालुक्याच्या राजकारणात त्यांनी अर्धशतक हुकूमत गाजवले. अनेक पदे त्यांनी भूषवले. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामे झाली. भाजप वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. एक मार्गदर्शक नेता आमच्यातून हरपलेला आहे, असं सचिन कल्याण शेट्टी आमदार यांनी म्हटलंय. कणखर आणि वादळी व्यक्तिमत्व पडद्याआड. सिद्रामप्पा पाटील हे एक वादळी व्यक्तिमत्व होते. कणखर आणि धाडसी नेतृत्व हरपले आहे. राजकारणामध्ये त्यांनी एकदा निर्णय घेतला की ते कधीही बदल करत नव्हते. त्यामुळे अनेक वेळा त्यांना अडचणींना सामोरे जावं लागले, परंतु मागे हटले नाहीत. सहकार क्षेत्रात त्यांचा मोठा दबदबा होता. त्यांच्या जाण्याने सहकार क्षेत्राचे अतोनात नुकसान झाले आहे. राजकारण आणि सहकार क्षेत्रात पोकळी निर्माण झाली आहे, असं सिद्धाराम म्हेत्रे माजी आमदार यांनी म्हटलंय. अशाच भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहेत.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.